काळे काळे कोपरगाव शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांची समस्या किती गंभीर झाली आहे हे दर्शवण्यासाठी नागरिकांनी एक अनोखा आंदोलन सुरू केलं आहे शहरातील रस्त्यांची दुर्दशा आणि पावसाळ्यात साचणारं पाणी याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी काही तरुण आणि कोल्ह्या समर्थकांनी एकत्र येत चक्क रस्त्यांमधील खड्ड्यांमध्ये कागदी होड्या सोडल्या या आंदोलकांनी तीन हजार कोटी प्रवासाला बोटी आमदार काळे रस्त्यावर तळे अशा घोषणा देत स्थानिक आमदार आणि प्रशासनावर आपला रोष व्यक्त केला या अभिनव आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी सत्ताधाऱ्यांना रस्त्यांची दुर्वस्था आणि त्यामुळे नागरिकांना होत असलेला त्रास याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला पावसाळ्यात रस्त्यांवर साचलेल्या पाण्यामुळे वाहतुकीची मोठी गैरसोय होत आहे आणि हे आंदोलन याच समस्येवर प्रकाश टाकण्यासाठी पाऊल आहे आज कोपरगावामध्ये प्रत्येक चौका चौकात तळे झालेले आहे आमचं युवकांचं ठरलं होतं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ भंडारदारा असल नांदूर मधमेश्वर असल पण दादांनी आमचा खर्च वाचवला दादाने जाऊ नका चौका चौकाच खड्डे तळे केलेले इतिदास पुल्या तुम्ही इतिहास पावसाची मजा घ्या त्याच्यामुळे दादांचा दादांनी जो का आमचा खर्च वाचवला बाहेर फिरायचा त्याबद्दल दादांचे पहिले आम्ही धन्यवाद मानतो आणि अशीच आमच्या गामींचे मित्र म्हणतात की तुम्ही तरी बिचारे बोटीने गावागावात फिरता आम्ही तर विमानाने ग्रामीणला उडतो इतकी तर वाईट परिस्थिती आपल्या कोपरगाव तालुक्याची दादांनी केलेली आहे तीन हजार कोटी चार हजार कोटी अशा वलग्न होत असतात पण फक्त त्याच्या जाहिराती मोठ्या आहे मुळात कोपरगाव मध्ये विकास गेल्या मागील पाच वर्षातही नाही आणि आताही नाही आणि माझं म्हणणं आहे महाराष्ट्र सरकारला की जर तीन हजार कोटी चार हजार कोटी एकट्या कोपरगावला देतात तर महाराष्ट्रात बाकीचे काही पैसे देत नाही वाटत फक्त कोपरगावलाच आहे तो कोपरगावला केंद्रशासित प्रदेश घोषित करावा इतका मोठ्या प्रमाणावर निधी हा कोपरगावला देण्यात येत आहे दादांना विनंती आहे की खड्डे केलेले तळे पोरांसाठी त्यांनी तिथं पर्यटन केंद्र करावं आणि कोपरगावच्या लोकांनी बाहेर न जाता गावागावातच पर्यटनासाठी यावं ही विनंती ही जी बोट आहे याच्यामध्ये भ्रष्टाचारी गुन्हेगारी बेरोजगारी ही बोट आज आम्ही दादांचे निषेधार्थ या तळ्यामध्ये बुडवत आहोत आणि इथून पुढे कोपरगाव मध्ये विकास होईल अशी अपेक्षा करतो आणि आम्हाला फक्त वलगाना नको तर विकास हवा त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा म्हणतो तीन हजार कोटी तीन हजार कोटी आश्वासन आश्वासन खोटी, खोटी आज ग्रामीण मध्ये प्रत्येक ठिकाणी जलपूजन चालू आहे तर माझं त्या कार्यकर्त्यांनाही विनंती आहे समोरच्या पार्टीच्या त्यांनी कोपरगाव येऊन पण आहे जलपूजन करावं जेणेकरून लोकल एक आपल्या गावागावात पण तळे झालेले आहे धन्यवाद